प्रभातपर्व फाऊंडेशनच्यावतीने भजन महोत्सवाचे आयोजन रविवारी करण्यात आले होते. तळोजा MIDCमधील तळोजा मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनच्या हॉलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या या भजन महोत्सवाचे उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते झाले. यावेळी त्यांनी महोत्सवाचे उत्कृष्ट आयोजन केल्याबद्दल आयोजकांचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगरसेवक हरेश केणी, भाजपचे तालुका सरचिटणीस प्रल्हाद केणी, विनोद पाटील, राम पाटील, उबाठा गटाचे जिल्हा सल्लागार बबनदादा पाटील, आनंद केणी, नितेश पाटील, सागर राजे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
मी सगळ्यात आधी या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रभातपर्व फाउंडेशनला आणि या आध्यात्मिक क्षेत्राची परंपरा आपल्या पनवेल आणि परिसरामध्ये ज्यांनी जोपासली आहे अशा आपणा सर्वांनाच मनापासून शुभेच्छा देतो. वेगवेगळ्या पद्धतीनं आपण सारीच मंडळी ही किती आधुनिक व्हायचा प्रयत्न केला तरी मातीशी जोडली गेलेली नाळ आणि संस्कृतीची खोलवर रुतलेली पाळंमुळं ही आपल्याला जमिनीपासून दूर अशी हवेमध्ये तरंगू देणार नाही. या कार्यक्रमाच्या माध्यमातून हे पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे. मी मंचावरच्या सगळ्या मान्यवरांचं पनवेलवासियांच्या वतीनं स्वागत करतो. महाराष्ट्रभरामध्ये आपला प्रवास होतो, अनेक वेळेला महाराष्ट्राच्या बाहेर देशाच्याही सीमारेषा ओलांडून आपला प्रवास होतो आणि या महाराष्ट्राला महाराष्ट्र का म्हणतात? अन्य सगळी राज्य आहेत, आपलंही राज्यच आहे, पण महाराष्ट्र असं आहे की महाराष्ट्रानं अनेक वेळेला या देशामधल्या परंपरा संस्कृतीच्या बाबतीमध्ये देशाचं नेतृत्व जगाच्या पाठीवरती केलेलं आहे आणि त्याच्याचपैकी एक म्हणजे ही आध्यात्मिक आणि त्याचबरोबरीनं आपली भजन संस्कृती परंपरा आहे. ही भजन संगीत परंपरा आपल्या महाराष्ट्राचं वैभव आहे आणि हे वैभव जपण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्याचबरोबरीनं नव्या आविष्कारांसहित या परंपरेला नवा साज देखील चढवला पाहिजे अशी संकल्पना सागर राजे, प्रशांत राजे आणि त्यांच्या सगळ्या कुटुंबियांनी इथं मांडली आहे. प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं आज इथे होतोय. मी या कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम अखंडितपणानं पुढं सुरू राहावा यासाठी सर्वांचं पाठबळ यांना सातत्यानं मिळत राहावं अशा शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तिथे.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वर पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.